ब्रेकनंतर एक ब्रेकिंग बातमी येते. अपघातात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. बदलापुरातील बारवी डॅम परिसरामध्ये हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झालाय तर पाच जण गंभीर झालेले आहेत. या परिसरात फिरायला गेलेल्या विद्यार्थ्यांची गाडी उलटलेली आहे आणि सर्वजण उल्हासनगरला राहणारे महाविद्यालयीन विद्यार्थी होते असं देखील कळत आहे. दोन विद्यार्थी मृत्युमुखी पडले तर पाच जण जखमी आहेत. जखमींना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अजय शर्मा यांच्याकडून. अजय, अतिशय दुर्दैवी अशी बातमी, नेमका हा अपघात झाला कसा?
हो, बरोबर आहे, कारण उल्हासनगरचे हे सर्व तरुण आहेत, कॉलेजचे फ्रेंड्स, हे लोक अर्टिगा गाडी घेऊन बारवी डॅम इथं ते फिरायला गेलेले होते. मात्र तिथं त्या गाडीवरचा ताबा त्यांच्याकडून सुटला आणि ते रस्त्या रस्ते ते रस्त्याच्या दहा फूट खोल दरीत ते पडले आणि तिथं त्या अपघातात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. रितिका कदम आणि नुपम तायडे हे आता दो दोघंही मृत तरुणाचं नाव आहे. त्याचबरोबर पाच ते सहा लोक जखमी झालेले आहेत, त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू केलेले आहेत.
बिलकुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय उल्हासनगरमध्ये राहणाऱ्या या सात मित्रांवर जणू काळच धावून आला होता, कारण दोन जणांचा मृत्यू झालाय तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. आणखीन एक